Ratnagiri नगर परिषद निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे. प्रभाग क्रमांक 7 मधील अपक्ष उमेदवार निलेश आखाडे यांच्याशी Konkan Online टीमनी बातचीत केली आहे. काय नेमकं ते म्हणाले, पाहूया.
मुळामध्ये मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत होतो. मी गेले अनेक वर्ष सक्रियपणे या प्रभागामध्ये काम करतोय. या प्रभागातील लोकांच्या ज्या ज्या काही समस्या आहेत त्या मी स्वतः जाऊन लोकांना ॲप्रोच होऊन त्या ठिकाणी त्या समस्या सोडवण्यासाठी गेले अनेक वर्ष प्रयत्न करतोय आणि त्या समस्या मी सोडवतोय देखील. गेले अनेक वर्ष निवडणुका प्रलंबित होत्या. या कालावधीमध्ये लोकांचा नगराचा सेवक असल्याप्रमाणेच मी काम केलं आहे. त्यामुळे मला अपेक्षित होतं की महायुती म्हणून मला या प्रभागात तिकीट मिळावं आणि ते तिकीट नाही मिळालं म्हणून मला थांबणं योग्य वाटलं नाही, कारण मी लोकांशी अप्रोच झालेला कॅन्डिडेट आहे आणि लोकांचं असं म्हणणं आहे की निलेश आखाडे आम्हाला नगरसेवक हवा आहे, तू निवडणुकीच्या रिंगणात असलं पाहिजे असं लोकांचं म्हणणं होतं आणि म्हणून लोक आग्रहास्तव मला हा निर्णय घ्यावा लागला.
मतदारांच्या विकासासाठी आपण कोणती 5 प्रमुख हे केले आहेत, आश्वासन देऊ शकता किंवा काय तुम्हाला दिसतं?
माझा प्रभाग जो आहे तो शहराच्या वरच्या भागामध्ये आहे आणि या प्रभागाची रचना खरोखर अतिशय सुंदर आहे. त्यामुळे मला या प्रभागाची रचना पाहता माझा प्रभाग हा Ratnagiri शहरातला स्मार्ट प्रभाग असला पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. यामध्ये मी प्रामुख्याने सर्वप्रथम विश्वनगर आणि चैत्रबन हे प्रायोरिटी तत्वावर सुरुवातीच्या काळामध्ये हा भाग स्मार्ट करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. विश्वनगरमध्ये असलेले लहान मोठे जे घरांचे आकारमान आहे हा पाहता या ठिकाणी एक सुसज्ज अशी पार्किंगची सुविधा असली पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतंय, त्यामुळे ती मी उपलब्ध करून देणार आहे. अनेक भागामध्ये उघडी गटारे आहेत, उघडी नाले आहेत. आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी हे सर्वप्रथम गटारं जी उघडी आहेत, नाले उघडे आहेत हे मला बंदिस्त करायचे आहेत आणि मच्छर फवारणी, उन्हाळ कुत्रे, जनावरं, गुरं यांचा जो काही त्रास आहे तो माझ्या प्रभागातून आणि शहरातून हद्दपार झाला पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतं आणि यासाठी मी टोकाचे प्रयत्न करणार आहे.
पक्षीय उमेदवारांपेक्षा आपली ताकद कशी इथे आहे?
मुळामध्ये माझा प्रभाग हा सुशिक्षित आहे, मीही उच्च शिक्षित उमेदवार आहे, त्यामुळे मला अगदी मनापासून वाटतं की पक्षीय ह्याच्यापेक्षा सुद्धा लोक पुढचा विचार करणारे माझ्या प्रभागात आहेत. कारण आपला कोण आहे, पक्ष कुठला आहे याच्यापेक्षा सुद्धा आपला कोण आहे, आपल्यासाठी कोण झगडतोय, आपले प्रश्न कोण सोडवतोय, आपल्या दारात कचरा पडला तर आपण सर्वप्रथम कोणाला फोन करतो, गटाराची लादी तुटलेली असेल सर्वप्रथम कोणाला फोन करतो, हा विचार करून आणि 24 तास आपल्यासाठी कोण उपलब्ध आहे हा विचार करून प्रभाग क्रमांक 7 मध्ये मला मोठ्या संख्येने मतदान होईल याचा मला विश्वास आहे.
प्रचार अंतिम टप्प्यात आहे. या प्रचारादरम्यान आपल्याला प्रभागातल्या कोणत्या समस्या जाणवल्या, त्यावर आपण काय उपाययोजना करू शकतो?
हो, प्रभागामध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे उघडी गटार आहेत. अनेक भागामध्ये आता नूतन नगरसारखा एक भाग आहे की ज्या ठिकाणी रस्ते सगळे नांगरून ठेवलेले आहेत, गटारं सगळी उघडी आहेत. किमान गटारं प्रायोरिटी तत्वावरती झाकली गेली पाहिजेत. हिंदू कॉलनीमध्ये देखील असा एक परिसर आहे की गटार गेले अनेक वर्ष उघडं आहे आणि तिथल्या असलेल्या फॅमिलींना त्याचा प्रचंड त्रास होतोय, मच्छर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होते आणि हा सुशिक्षित प्रभाग आहे आणि या सुशिक्षित प्रभागामध्ये एखादा उच्च शिक्षित तरुण जर का निवडून आला तर तो त्या प्रश्नांची जाण असलेला तरुण जर निवडून आला तर ते प्रश्न तातडीने सोडवू शकतो किंवा तात्पुरती तरी उपाययोजना तातडीने करू शकतो, असा विश्वास या प्रभागातील लोकांना आहे आणि म्हणून मला निवडून येण्याची संधी आहे असं मला या ठिकाणी वाटतंय.
मतदारांनी तुमच्यावर विश्वास ठेवावा असं तुम्हाला काय वाटतं? काय
आणि म्हणून म्हटलं सुशिक्षित प्रभाग आहे, सुशिक्षित प्रभागामध्ये लोकसुद्धा सुशिक्षित विचार करणारे आहेत आणि म्हणून लोक माझ्यावरती विश्वास ठेवतील. लोकांचं काही नसताना मी काम केलंय, मग नगरसेवक झाल्यानंतर हक्काने करणार आहे याचा विश्वास मतदारांना आहे आणि म्हणून प्रभाग क्रमांक 7 मध्ये विजयी होणारा उमेदवार हा निलेश आखाडे असेल. नारळ निशाणी आहे, नारळ निशाणीवरती विजयी झालेला उमेदवार निलेश आखाडे असणार आहे.
तुमच्या प्रभागातील युवा वर्ग आहे, महिला वर्ग आहे, व्यावसायिक आहे, त्यांच्यासाठी काय भविष्याचा प्लॅन किंवा विजन काय तुमचं आहे का?
मुळामध्ये आपल्याकडे एक बेरोजगारी हा एक विषय आहे, लोकांना हाताला काम हवं आहे. महिला बचत गट मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या प्रभागात आहेत. महिलांना मी या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की महिलांसाठी, वयोवृद्धांसाठी आणि युवांसाठी माझ्या प्रभागाच्या म्हणजे निलेश आखाडेने तयार केलेल्या अशा काही योजना असणार आहेत आणि त्या योजना मी माझ्या प्रभागात राबवणार आहेत. मी याआधीच सुरुवात केली आहे राबवायला. माझ्या प्रभागातल्या महिला एकसंघटित होऊन त्या काम करतायत. वयोवृद्ध लोकांसाठी मी काम करतोय, युवांसाठी काम करतोय, बेरोजगार युवकांसाठी काम करतोय. त्यामुळे मला विश्वास आहे या तिन्ही टप्प्यातले जे लोक आहेत ते माझ्यावरती विश्वास ठेवून आहेत. त्यांना माहिती आहे निलेशचं विजन चांगलं आहे आणि हे विजन पाहून मला या प्रभागामध्ये मतदान चांगल्या पद्धतीने होणार आहे याचा मला विश्वास आहे.
एकूणच मतदारांना आता काय तुम्ही आवाहन कराल?
प्रभाग क्रमांक 7 मधल्या मतदार बंधू भगिनी, माझ्या सर्व मित्रमंडळी यांना या ठिकाणी मी विनंती करू इच्छितो की आपला सुशिक्षित प्रभाग आहे, या सुशिक्षित प्रभागामध्ये एक उच्च शिक्षित तरुण अपक्ष उमेदवार म्हणून उभा आहे. पक्षीय बलाबलीमध्ये न अडकता या अपक्ष उमेदवाराच्या पाठी सक्षमपणे उभे राहा. आपली निशाणी नारळ आहे, पहिल्याच नंबरला आपली निशाणी आहे आणि नारळ निशाणी आहे, पहिल्याच नंबरला आहे. त्यामुळे 1 नंबरला असलेला हा उमेदवार 1 नंबरच्या मतांनी कसा विजयी होईल यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करूया आणि सगळ्यांनी नारळ निशाणीला मतदान करा असं या ठिकाणी विनंती करतो.